तसंच आता ही नागूबाई सावता महाराजांसोबत भजन करते, शेतात जाते आणि शेतात गेल्यानंतर दुपारचं भोजन करायला बसल्यानंतर ती नागू त्या ठिकाणी बाबांना सांगते, बाबा आपल्या शेतामध्ये छान फळं आले तो, छान फुलं आलेत. मग आपला मळा असं म्हटल्यानंतर सावता महाराज त्या ठिकाणी नागूला सांगतात, नागू आपला मळा नाही म्हणायचं हा, पांडुरंगाचा मळा म्हणायचं, भगवंताचा मळा आहे, त्यात आपलं असं काही नाही. आपण फक्त त्याचे सेवक आहोत, आपण फक्त त्याची भक्ती करणारे आहोत. या सगळ्या मळ्याचा मालक तो पंढरपूरला पांडुरंग आहे ग, आपला मळा म्हणायचं नाही हा, भगवंताचा मळा आहे असा भाव ठेवायचा. तो या शेताचा मालक आहे आणि आपण फक्त या ठिकाणी सेवक आहोत. बाबांचं हे बोलणं ऐकलं आणि आता नागूला प्रश्न पडला, बाबा तो पांडुरंग परमात्मा आपल्या शेताचा मालक आहे असं म्हणता, मग आपल्या शेताच्या मालकाला तुम्ही कधी या शेतातली फळं फुलं भाज्या पाठवता का? पाठवत असाल ना, मग आपल्या मालकाला तर हे सगळं पाठवत असाल तुम्ही. बाबा सांगतात, नागू आतापर्यंत नाही का कधी पाठवलं? आतापर्यंत हे सगळंच भगवंत आहे असं होतं ना ग, यात सगळ्यात भगवंत आहे, मग त्याला पाठवण्याचा असा कधी विचार नाही केला ग. मग त्या ठिकाणी नागू बाबांना सांगते, बाबा आपण या वर्षी पाठवूया का पांडुरंगाला हे फळं फुलं भाज्या? त्या मालकाला त्याच्या बागेतला माल सगळा जाऊ द्या ना. नागूचं हे बोलणं ऐकल्यानंतर सावता महाराज सांगतात, ठीक आहे, तुझी इच्छा आहे ना, मग आपण हे सगळं भगवंताला देऊ, त्या पंढरपूरला पाठवू, पण आपण घेऊन जाऊ शकत नाही ना. आपण जर घेऊन गेलो तर या मळ्याची सेवा करायची राहील ग, या मळ्याला आपल्या पाठीमागे कोण बघणार आहे? आणि जर आपण हा मळा केला नाही, ही शेती केली नाही, हे कर्म सोडलं तर तो भगवंत आपल्यावरती रागवेल ना. मग आता कसं करायचं? मग त्या ठिकाणी वारकरी पंढरपूरला चाललेले आहेत, भजन करतात, चालत चालत विठ्ठलाचं नामस्मरण करतात.
जय जय राम कृष्ण हरी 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 जय जय राम कृष्ण।
हरी जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी जय जय राम.
असं विठ्ठलाचं भजन, भगवंताचं भजन त्या ठिकाणी नागूच्या कानावरती आलं. टाळांचा आवाज येतोय, मृदुंगांचा आवाज येतोय. तर मग नागूने विचार केला, बाबा दिंडी चालली वाटतं पंढरपूरला. थोडे मळ्याच्या बाहेर येतात आणि रस्त्याला पाहतात तर खरंच वारकरी पंढरपूरला चाललेले आहेत. सावता महाराजांनी त्या वारकऱ्यांना थांबवलं आणि सांगितलं, नागूला सांगितलं, बाळा जा, तुला जे जे काही आपल्या मालकाला पाठवायचंय ना ते सगळं घेऊन ये. ती लहानशी नागू दुडू दुडू धावत धावत गेली त्या ठिकाणी मळ्यात. वांगे तोडते, हाताला काटे लागतात, पण विचार नाही केला, आमच्या बागेच्या मालकाला, आमच्या शेताच्या मालकाला हे सगळं पाठवायचंय. मग तिने पटपट वांगे तोडले, फुलं तोडले, काकड्या तोडल्या, जे जे शेतात सगळं आहे सगळं थोडं थोडं घेऊन आली आणि त्या ठिकाणी वारकऱ्यांकडे देती आणि सांगती, हे आमच्या पंढरपूरच्या मालकाला द्या, तो भगवंत आमच्या मळ्याचा मालक आहे, त्याला सांगा तुझ्या सेवकांनी तुझ्या मळ्यातलं हे सगळं तुला पाठवलेलं आहे. ते वारकरी ते घेतात, ते सगळं हातात घेतल्यानंतर ते खाली टाकतात, त्याला पायाने तुडवतात, ते सगळं खराब करून टाकतात आणि त्या नागूला ओरडतात, का ग आम्हाला इतक्या लांब जायचं आणि हे सगळं तुझं ओझं आम्ही घेऊन जाऊ का? तिला ओरडल्यानंतर तिला वाईट वाटतं, त्या नागूला रडायला येतं. ती धावत धावत सावता महाराजांकडे येते आणि सांगते, बाबा आपल्या मळ्यातले जे फळं होते ना, फुलं होते ना, जे मी त्यांच्याकडे दिले, ते वारकऱ्यांनी ते सगळे खराब केले हो, ते सगळे फेकून दिले, ते सगळे पायाखाली तुडवले. बाबा आपल्या मालकाच्या शेताचा त्यांनी अपमान केला बाबा. भाग नागूला वाईट वाटतं, त्या ठिकाणी ती रडते, बाबांना सांगते. सावता महाराज तिला समजवतात, बाळा ठीक आहे, जाऊ दे, नाही ते भगवंतापर्यंत पोहोचलं, आत्ता नाही नंतर आपण घेऊन जाऊ किंवा आपण नंतर कोणाकडे तरी पाठवून देऊ. सावता महाराज सांगतात, ती नागू रडतीये. सावता महाराज तिला समजवतात, डोक्यावरनं हात फिरवतात, गालावरनं हात फिरवतात, बाळा रडू नको, तो भगवंत आपल्या शेतातच आहे ना ग, सगळीकडे तोच आहे, आपण नक्कीच हे सगळं पुन्हा त्याला कधीतरी नक्की पाठवू, तू रडू नकोस. सावता महाराजांचं बोलणं ऐकून ती नागू रडवणं थांबवते आणि ज्यावेळी ते वारकरी पंढरपूरला पोहोचतात, पंढरपूरला पोहोचल्यानंतर ते वारकरी चंद्रभागेचं स्नान करतात, त्या ठिकाणी भजन करतात, कीर्तन करतात आणि ज्या वेळेस द्वादशीचं पारणं फेडतात आणि ते पारणं फेडत असताना जे फळं, जे भाज्या, जे फुलं त्यांनी सगळं पायाखाली तुडवलं होतं ते सगळं त्यांच्या ताटात होतं आणि ते शिजवलेलं नाही, तर ते तसंच जे जसं त्यांनी तुडवलं होतं ते तसंच सगळं तुडवलेलं त्यांच्या पात्रामध्ये त्यांना दिसलं आणि त्यांनी ते सगळं तुडवलं. म्हणून भगवंताने एकादशीच्या दिवशी कोणत्याच वारकऱ्याला दर्शन दिले नाही. वारकऱ्यालाच नाही तर स्वतः नामदेवरायांना, जो नामदेवरायांचा अगदी जवळचा भक्त आहे असा असणारा नामदेव, त्यांनाही भगवंताने दर्शन दिले नाही एकादशीच्या दिवशी. मग द्वादशीला हे सगळं आपल्या पात्रात पाहून त्या लोकांना समजलं की आपण त्या ठिकाणी त्या नागूच्या फळांचं, फुलांचं तिने सगळं जे भगवंताला पाठवलं होतं त्याचा अपमान केला आणि म्हणून भगवंताने आपल्याला दर्शनही दिले नाही आणि आपल्या पात्रात प्रसाद स्वरूप हे सगळं पडलेलं आहे. ते पुन्हा पंढरपूरवरून आरणला आले आणि आरणला आल्यानंतर सावता महाराजांना शरण जातात, त्यांची माफी मागतात. सावता महाराज, आम्हाला माफ करा, आम्ही तुमच्या शेतातल्या भाज्यांचा, फळांचा अपमान केला, आमच्या मनात असा भाव होता आणि हे सगळं ओझं कसं घेऊन जायचं म्हणून आम्ही हे घेऊन गेलो नाही, पण त्या ठिकाणी गेल्यानंतर भगवंताने स्वतः आम्हाला दर्शनही दिलं नाही. ते सगळे लोक सावता महाराजांची माफी मागतात. सावता महाराजांचं अंतःकरण अगदी आभाळाप्रमाणे मोठं आणि मग सावता महाराज त्या सगळ्यांना माफ करून टाकतात. ठीक आहे, मग पुन्हा हे सगळं असं काही करणार नाही हे लक्षात येतं आणि मग सगळे वारकरी त्या ठिकाणावरून निघून जातात. नागूला आनंद होतो, जे आपण पाठवलं होतं ते जरी यांच्यापासून भगवंतापर्यंत नाही गेलं तरी माझा भाव त्या ठिकाणी भगवंतापर्यंत पोहोचलेला आहे. तिला आनंद झाला आणि मग नागू अशीच रोज आपल्या वडिलांसोबत, सावता महाराजांसोबत शेतात काम करू लागते, भजन करू लागते, त्या ठिकाणी विठ्ठलाचं सेवा करते, आपल्या शेताची सेवा करते. असा दिनक्रम त्यांचा चालू आहे.